सर्वात पहिल्यांदा तर सर्वांना जय शिवराय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, जीवनामध्ये आपल्याला सक्सेस व्हायचं असेल तर कोणत्या गोष्टीचं पालन केलं पाहिजे. आचार्य चाणक्य सांगतात, तुम्हाला जीवनामध्ये सक्सेस व्हायचे आणि खूप श्रीमंत व्हायचे आणि मला खूप मोठा माणूस व्हायचे तर आपल्याला काही गोष्टींचे पालन केले पाहिजे. तर त्या कोणत्या गोष्टी आहेत की समोरचा एखादा व्यक्ती खूप श्रीमंत आहे आणि तुम्हाला असं वाटतंय की त्याच्या पावलावर पाऊल ठेवून आपणही खूप श्रीमंत झालं पाहिजे, तर असं न वाटता आपल्याला असं वाटलं पाहिजे की तो समोरचा व्यक्ती दोन पावले माझ्या पुढे आहे, मला त्याच्या अजून दोन पावले पुढं जाऊन मला श्रीमंत व्हायचे किंवा सक्सेस व्हायचे. तर या गोष्टींचं आपल्याला अगदी काटोकोरपणे पालन केलं पाहिजे आणि त्या गोष्टी कोणत्या आहेत हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सगळ्यात पहिली गोष्ट आहे ती म्हणजे तुम्ही जीवनामध्ये पुढचं पाऊल म्हणजे तुमचं उद्याचं पाऊल काय आहे हे तुम्ही कोणालाही सांगायचं नाही किंवा उद्या तुम्ही काही काय करणार आहात, उद्या तुमचं काय नियोजन आहे. आता बऱ्याच वेळा काय होते बघा की बरेच जण उद्या आपण काय करणार आहे त्यांना असं वाटतं की मी उद्या हे करणार आहे आणि मी प्रत्येकाला सांगितलं पाहिजे की मी उद्या एखादं नवीन घर घेतोय किंवा उद्या माझा नवीन जॉब आहे किंवा मी उद्या एखाद्या शॉपचं उद्घाटन करतोय किंवा मी एखादं शॉप घेतोय. तर तर तुम्ही असं न करता आचार्य चाणक्य सांगतात की उद्या तुम्ही काय करणार आहात किंवा तुम्ही उद्या तुमचं नियोजन काय आहे हे अजिबात कोणाला सांगू नका. कारण काय होतं माहिती आहे का की प्रत्येक व्यक्तीची नजर ही किंवा नीती किंवा त्यांचं आतलं मन तुम्हाला जरी वरवर ते म्हणत असेल अरे वा छान, मग छानच की कॉंग्रॅच्युलेशन असं म्हणत असतील, पण त्याचं मन कसं आहे हे आपण ओळखू शकत नाही. त्यामुळे तुम्ही उद्या जे पाऊल उचलणार आहात ते अजिबात कोणाला सांगू नका. तुम्हाला जीवनामध्ये अजून काय नवीन शिकायचं असेल किंवा तुमची शिकण्याची सुरुवात असेल तर अशा व्यक्तीपासून शिका की जो व्यक्ती जीवनामध्ये असफल झालेला आहे, असफल होऊन त्याला पुढे सक्सेस भेटले किंवा तो दहा वेळा असफल होऊन त्याला अकराव्या वेळेस सक्सेस भेटले, अशा व्यक्तीशी तुम्ही संपर्क वाढा वाढवा, अशा व्यक्तीच्या संपर्कात राहावा की जेणेकरून तो तुम तो त्याचे अनुभव तुम्हाला शेअर करेल की त्याला ज्यावेळेस तो प्रयत्न करत होता, आत्ता तो आहे सफल झालेला आहे, आयुष्यामध्ये तो खूप पुढे गेलेला आहे, पण दहा वेळेस त्याला अपयश आलेलं आहे आणि त्या अपयशाच्या ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यात त्याचं जे काही अपयश आहे ते तुमच्याशी तो शेअर करेल. त्याच्यामुळे काय होईल की तुम्हाला भरपूर अनुभव येईल की आपण सफल व्यक्तीकडे आपण जर गेलो तर तो त्याच्या जीवनामध्ये जे काही चांगलं सांग सांग घडलेलं आहे तेच सांगणार तो. तुम्ही असं न करता असफल व्यक्ती आहे त्याच्याकडे जाऊन तुम्ही त्याच्याकडून असफलतेची त्याच्या कारणं जाणून घेतली, त्याला प्रत्येक वेळी प्रत्येक कामामध्ये अडचण काय येत होती हे जाणून घेतलं तर तुम्हाला तुमच्या ज्या काही पुढचे नियोजन आहे, तुम्हाला सक्सेस व्हायचं आहे, त्या सक्सेसपर्यंत जाण्यासाठी तुम्हाला असफल व्यक्तीलाच तुमचा मित्र बनवावं लागेल किंवा असफल व्यक्तीकडूनच तुम्हाला या गोष्टी शिकाव्या लागतील. आज हे तुम्हाला प्रयत्न केले पाहिजेत किंवा हा ही गोष्ट तुम्हाला असफल व्यक्तीकडून शिकली पाहिजे. आता तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे बघा की तुम्हाला जीवनामध्ये स कायम सदैव एकाग्र राहिलं पाहिजे. असं मन नकोय की तुमचं आता इथं मग तिथं, आता हे करू का ते करू, की म्हणजे दोन्ही दगडावर पाय नको आहेत तुमचे. तुम्हाला स एकाग्र मन राहिलं पाहिजे की आता माझं हे एम आहे आणि हे मी करणारच, मला हे सक्सेस करायचंच आहे. तुम्ही जर काय होईल दोन्ही दगडावरती पाय ठेवलेत तर तुम्हाला सक्सेस भेटेल का सांगा बरं? नाही ना. मग त्याच्यामुळे तुम्हाला एकाग्र बुद्धीने, चालाक बुद्धीने तुमच्या दुसऱ्याचं समोरचं न ऐकता तुम्हाला जेवढं तुमच्या बुद्धीने एकाग्र बुद्धीने करता येईल तेवढं तुम्ही करा. असं नका करू की मला हे करू का ते करू, बापा बापरे हे खा हे खाऊ का ह्या ताटातलं खाऊ का ह्या ताटातलं खाऊ. अगदी सोपं उदाहरण देते तुम्हाला. असं करू नका. सत कायम सतत स्वतःच्या मनाचं ऐका, दुसरा समोरचा सांगतोय ते कधीच ऐकू नका. त्याचं ऐका, त्याचं मन तोडूही नका. असं नाही म्हणत की मी त्याला अगदीच तुम्ही इग्नोर करा असं नाही म्हणत. समोरचा काय व्यक्ती सांगतोय तेही तुम्ही ऐका, पण तुमच्या बुद्धीला पटेल तेच करा आणि जे काही करणार असाल ते अगदी एकाग्र बुद्धीने करा. आता चौथी गोष्ट आहे बघा, प्रत्येक दिवशी तुम्ही नवीन काहीतरी करण्याचा प्रयत्न करा. आहे ह्याच्यात मी समाधानी आहे, आहे ह्याच्यात मी खुश आहे, आहे त्याच्यात मला हां काही गरज नाही मला काय अजून जास्त करायची. रोजची मी जे काही राहतोय मजेत राहतोय, आनंदात राहतोय, मला एक्स्ट्रा काही करायची गरज नाही. नाही, पण आजकाल दुनिया खूप बदलली आहे. तुम्ही काहीतरी नवीन करत राहाल तर तुमच्या जीवनामध्ये इतकं सक्सेस येईल, इतकं सक्सेस येईल की प्रयत्न करा. शिकलेले लोक असतात, जे ग्रॅज्युएटेड असतात, ते लोक सतत बघा आता नवीन काहीतरी नवीन म्हणजे आता भरपूर पहिलं कसं बघा शिक्षण कोठं होतं कोठे होतं आणि आता शिक्षण कोठे गेले ते पण बघा तुम्ही. आणि जर समजा तुम्ही त्यातच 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 बसले की मला आता नाही करायचं हे, किंवा आहे ठीक आहे मी आता माझं साधं भाजी भाकरी आहे ती मी खाऊन सुखी आहे, असं नका करू. नवीन काहीतरी करण्याचा प्रयत्न करा, नवीन कोर्सेस करा, नवीन जेवढं शिकता येईल तेवढं शिका. समजा आता मी गृहिणीचंच तुम्हाला उदाहरण देते, मला सगळा स्वयंपाक छान येतोय, मग मी पुरणपोळी छान करते, मग तुम्ही पुरणपोळीतच बसणार आहात का? नाही, अजून काहीतरी नवीन करा. तुम्हाला जेवढं जेवढं सध्याच्या आजचं हे कलयुग आहे, या कलयुगामध्ये तुम्हाला नवीन करण्याची गरज आहे. ज्यावेळेस तुम तुम्ही नवीन नवनवीन काहीतरी शिकाल त्यावेळेस तुम्हाला सक्सेस होण्यापासून कोणीच थांबवू शकणार नाही. पाचवी गोष्ट आहे ती म्हणजे तुम्ही स्वतः ज्ञानी व्हा, अज्ञानी होऊ नका, ज्ञानी व्हा. जर तुम्ही ज्ञानी झालात तर तुम्हाला जीवनामध्ये सक्सेस हासिल करायचं आहे, सक्सेस व्हायचं आहे तर तुम्ही ज्ञानी व्हा. अज्ञानी म्हणजे मला काही समजतच नाही, नको मला आता, नाहीतर कसं माहिती आहे का, हा मला आता माझे साहेब सांगतात तेवढंच मला काम करायचं आहे, ते त्यांनी आता मला सांगितलंय हे कर आणि हे झाल्यानंतर हे कर, म्हणजे ते सांगतील तसं तुम्ही वागू नका. ते सांगतील ते काम कराच, पण तुमच्या बुद्धीने, तुमच्या बुद्धीला जेवढं पटल तेवढं तुम्ही ज्ञानी होण्याचे प्रयत्न करा की मला आता हे केलंय मी, आता मी हा कोर्स केलाय, आता मी दहा हजाराची नोकरी करतोय, मला वीस हजाराची नोकरी कशी लागेल. या प्रयत्नात, या सक्सेसमध्ये, या गोष्टीमध्ये कोणता कोर्स करू, म्हणजे कोणतं पुढचं शिक्षण घेऊ, म्हणजे मला अजून मोठ्या पगाराची नोकरी लागेल, असं तुम्ही प्रयत्न करत व्हा. ज्ञानी सदैव ज्ञानी होण्याचा प्रयत्न करा, अज्ञानी होऊ नका. आता सहावी गोष्ट आहे बघा, दुनियेला तुम्ही मूर्ख आहात असं दाखवा. कारण काय होतंय, प्रत्येक वेळेस ज्यावेळेस तुम्ही दुनियेला सांगाल की तुम्ही ज्ञानी आहात, तुम्ही खूप पॉवरफुल मनुष्य आहात, आदमी आहात किंवा मानव आहात, त्यावेळेस दुनिया तुम्हाला मागे खेचण्याचा प्रयत्न करेल. दुनियेला एवढंच पाहिजे असतं की की बाबा हा खूप पुढे चाललेला आहे, ह्याला मागे कसं खेचायचं. आणि एखादा माणूसच एखाद्या व्यक्तीला, एखाद्या माणसाला मागे खेचतो. हे म्हणतात ना की माणूसच माणसाचा शत्रू आहे ही म्हण काही खोटी नाही आहे, खरी आहे ही म्हण. आणि माणूसच माणसाचा शत्रू आहे. त्यामुळं तुम्ही ज्यावेळेस समोरच्या व्यक्तीला दाखवताय दाखवताय ना की मी खूप हुशार आहे, मला एवढं येतं आहे, मला तेवढं येतं आहे, काही गरज नाही आहे. हा बाबा मला येत नाही आहे, तू हुशार तू शाना. स्वतःला कधीच ज्ञानी दाखवू नका, स्वतःला तिथे तुम्ही मूर्खच दाखवा. जर तुम्ही त्याला सांगितलं की मला हे येतंय ते येतंय ते येतंय, तो तुमच्या सगळ्या गोष्टींचा काय म्हणतात त्याला की सगळ्या गोष्टींचा अनुभव घेईल, तुम्हाला काय येतंय बघेल आणि तुमच्यावर तो उलटून चाल चलेल. त्यापेक्षा तुम्ही त्याला म्हणजे समोरचा कोणताही व्यक्ती असू दे, त्या व्यक्तीला तुम्ही मूर्ख आहात असे दाखवा. आणि शेवटची आणि आणि शेवटची गोष्ट आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे तुम्ही सदैव रोज अपडेट राहा. अपडेट राहाच, पण अगदी ताट भरून संगीत म्हणतात ना ते सागर संगीत जेवण, त्याच्यापासून लांब राहा. आणि त्याच्यानंतर मेन म्हणजे तुमची झोप. नाही मला आठ दहा आठ ते दहा तास झोप झालीच पाहिजे, त्याच्याशिवाय मला फ्रेश वाटतच नाही, मला माझ्या ताटामध्ये एवढं जेवण लागतंच, मला त्या जेवणाशिवाय माझं भागतच नाही, माझं पोटच भरत नाही, मला माझं भाजीपोळीनी पोट भरत नाही, मला वरण भात भाजी पोळी सुकी भाजी सॅलड सगळं जेवणामध्ये लागतं. या चैनीच्या गोष्टीपासून थोडंसं लांब जावा. ज्या वेळेस तुम्ही तुम्हाला जाणीव होईल या गोष्टीची की मला उद्या माझा उद्याचा मला दिवस चांगला घालवायचा आहे ना, तर मला आज कष्ट केलं पाहिजे, आज मला भाजी पोळीच खाल्ली पाहिजे आणि आज मला सहा ते सात तासच झोप घेतली पाहिजे, कशाला दहा आणि अकरा तास झोप पाहिजे. आज तुम्ही जर तुमचं झोप आणि तुमचं जेवण कंट्रोलमध्ये ठेवलात तर नक्की उद्या तुम